हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात, मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला अशा काही किचन टिप्स सांगणार आहे की ज्या खूप इम्पॉर्टंट आहे आणि किचनमध्ये काम करत असताना ना ह्या गोष्टींची जर आपण खबरदारी जर घेतली नाही तर त्याच्यामुळे ना आपल्याला काय होतं माहिती का, किचनमध्ये काम करायला नकोसं वाटतं. तर ते काम सुलभ आणि अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने व्हावं यासाठी काही इम्पॉर्टंट टिप्स सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुम्ही सुगरण म्हणून ओळखलं जाल. त्यानंतर तुम्हाला किचनमध्ये काम करायला कंटाळा येणार नाही किंवा तुमची स्वतःची सुद्धा काळजी किचनमध्ये तुम्ही घेऊ शकता. तर ते काय आहे, तर त्यासाठी सगळ्यात पहिले ना आपण जेव्हा चपात्या करत असतो ना तर त्या चपात्या व्यवस्थित येण्यासाठी आणि त्या छान मस्तपैकी मऊ लुसलुशीत राहाव्या यासाठी ना काय करायचं, पीठ आहे ना छान तेल लावून मस्तपैकी तुंबून तुंबून मळायचं आणि आपलं कणिक भिजवून झाल्यानंतर ते एक 5 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा 5 ते 7 मिनटं होतील तर त्यावेळेस ते पीठ जे आहे ते बाहेर काढायचं आणि त्यानंतर चपात्या करायच्या. आणि मग मला सांगा की कशा पद्धतीने चपात्या एकदम सुंदर येतात आणि त्या भाजल्याही छान जातात. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टीप जी आहे ती म्हणजे जेव्हा आपण कांदा कापत असतो ना तर त्यावेळेस ना आपल्याला सगळ्यात जास्त कंटाळा येतो तो कांदा कापण्याचा, कारण त्या कांद्याचा कड जो आहे तो सगळ्या आपल्या डोळ्यांमध्ये जातो आणि आपल्या डोळ्यातून ना खूप सारं पाणी येत असतं. तर पाण्याचा कड हा डोळ्यांना येऊ नये त्याकरता काय करायचं, हे कांदे जे आहे ते सोलून घ्यायचे आणि 5 ते 7 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचे. 5-7 मिनिटांनंतर फ्रीजमधून काढायचे आणि त्यानंतर कांदा चिरून बघायचा. तुमच्या डोळ्यामध्ये अजिबातही कड येणार नाही, तिखट लागणार नाही आणि डोळ्यांमधून पाणी येणार नाही. हॅपीली तुम्ही कितीही कांदा कापू शकतात एका वेळेस. त्यानंतर यापुढची जी टीप आहे, काय होतं बऱ्याच वेळा आपल्याला कांदा म्हणा किंवा शिमला मिरची म्हणा किंवा बटाटा असेल तर या भाज्यांना एकसारख्या जर चिरल्या गेल्या तर मग त्या समजा कांदा जर बिर्याणीला वापरायचा असेल तर तो एकसारखा चिरला गेला तर बिर्याणी ही एकदम व्यवस्थित दिसायला पण दिसते आणि जेव्हा आपण ती चाकूने कापतो तेव्हा ते कमी जास्त होतं. तर त्याऐवजी जर तुम्ही असं खोबरंसुद्धा आपल्याला कापायचं असेल तर त्यावेळेस ह्या कटरने जर तुम्ही खोबरं जर व्यवस्थित त्याचे काप केले किंवा कांद्याचे जर अशा पद्धतीने जर तुम्ही काप केले तर एकसारखे काप पडतात.
खोबरंसुद्धा एकसारखं कापलं जातं. जर तुम्हाला शिमला मिरचीचे उभे काप हवे असेल तर असे उभे काप एकसारखे पातळ स्लाईसमध्ये कापले जातात की ज्याच्यामुळे भाजी दिसायलाही छान दिसते आणि एकसारखे असल्यामुळे ते शिजायलासुद्धा व्यवस्थित शिजलं जातं एकसारखं. तर त्यासाठी तुम्ही एकदा हे गॅजेट घरी आणून त्याने कांदा, बटाटा, शिमला मिरची किंवा कुठलीही जी भाजी तुम्हाला एकसारख्या प्रमाणामध्ये खोबरं हवं असेल तर ते तुम्ही कापून बघा, एकदम एकसारखं आणि पातळ स्लाईसमध्ये कापल्या जातं. तर त्यानंतरची पुढची जी टीप आहे ती आहे आपलं मसाल्याची भाजी आपण जेव्हा करत असतो ना तर त्यावेळेस पूर्वीच्या काळी बघा आपली आई म्हणा, आजी म्हणा अशा प्रकारची कणिक आहे ती भाजीला लावायची, ज्याच्यामुळे जर जास्त लोकांची भाजी असेल तर तिला थोडासा घट्टपणा पण येतो. आणि यामध्ये मी जे टाकलेले आहे गहू, बाजरी, तांदूळ, हरभऱ्याची डाळ, तर त्याच्यामुळे ना भाजीला एक वेगळी चव पण येते. तर त्यासाठी हे सगळं आहे ना मी जवळपास वर्षभराचं एकत्र करून ठेवलेलं असतं आणि थोडं थोडं करून असं भाजीला वापरलं की भाजीला चवही लागते आणि घट्टपणाही चांगला येतो. तर हे कणिक जे आहे ते सहसा काळ्या मसाल्याच्या किंवा कोणत्याही पिवळ्या मसाल्याच्या भाजीला वापरलं तरी चालतं. त्यानंतरची जी टीप आहे ती म्हणजे आपण साठवणीमध्ये तांदूळ म्हणा, गहू म्हणा किंवा इतर डाळी साळीसुद्धा करत असतो, तर त्यावेळेस त्याला किडे लागत असतात. तर ते किडे लागू नये त्यामुळे त्याच्यामध्ये 1 ते 2 तेजपान जर टाकलं तर कधीच तांदळाला कीड लागणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी टीप आहे ती म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याकडे ना तर्रीदार भाजी, काळ्या मसाल्याची भाजी केली तर ती थोडीशी तर्रीदारच होते, पण आपल्या घरामध्ये असेही काही फॅमिली मेंबर असतात की त्यांना ती तरी नको असते. तर अशा वेळेस काहींना तरी हवी असते आणि काहींना नको असते. तर ज्यांना तरी नको आहे ती जर आपल्याला काढून टाकायची असेल तर काय करायचं, आता इन्स्टंट मी इथे बर्फाचे खडे घेतलेले आहे. आपल्या फ्रीजरमध्ये ट्रेमध्ये बर्फ हा असतोच, एरवी जर नसेल तर त्यावेळेस समजा एखादी पळी त्याच्यामध्ये पाणी टाकून तुम्ही त्याचंही फ्रीजमध्ये बर्फ करू शकता. तर मी इथे बर्फाचे तुकडे घेतलेले आहे आणि ते एका पळीमध्ये टाकून घ्यायचे. तर पळीमध्ये टाकल्यानंतर ती पळी मस्तपैकी थंड होते. थंड झाल्यानंतर ही पळी त्या तेलकट भाजीवरून फक्त फिरवायची आहे. जेव्हा आपण त्या तेलकट भाजीवरून ही पळी फिरवतो त्यावेळेस बऱ्यापैकीचं जे तेल असतं ते त्या थंडाव्यामुळे पूर्णपणे असं घट्ट होतं आणि घट्ट झाल्यामुळे ते त्या पळीला चिकटतं आणि त्यानंतर आपण ती पळी उचलून दुसऱ्या एखाद्या प्लेटमध्ये ती जी तरी असते ती अशा पद्धतीने आपण काढून टाकू शकतो. तर बऱ्यापैकी तेल निघायला मदत होते. आता बघा बऱ्यापैकी तेल निघालेलं आहे. माझ्या भाजीमध्ये जास्त तेल नाही आहे, भाजीचा कलरच माझा ऑरेंज आहे. पण जर जास्त तेल असेल तर बरोबर पूर्णपणे असं गोलाकार आकारामध्ये म्हणजे पळीच्या आकाराचं तेलाचा जो आहे पूर्णपणे थर आपण काढून टाकू शकतो. आणि ज्याला तरीची भाजी नको असेल तर त्याला त्या पद्धतीने आपण भाजी देऊ शकतो. त्यानंतर दुसरी महत्त्वाची जी टीप आहे ती आहे, बऱ्याचदा आपण किचनमध्ये काम करत असताना काय होतं माहिती आहे की आपल्या आहे ना कांदा चिरताना, बटाटा चिरताना किंवा कोबी चिरताना आपल्या हातावर आहे ना चाकू येण्याची ना खूप शक्यता असते आणि त्याच्यामुळे लगेचच आपले बोटं चिरतात. आता जर नवीन लग्न झालेलं असेल, कधी आपल्याला कामाची सवय नसेल तर त्यावेळेस बऱ्याचदा आपल्याबरोबर असं होतं. तर घाबरू नका, त्यासाठी मी एक छान मस्तपैकी जुगाड आणलेला आहे. आपल्या घरामध्ये पाण्याची बॉटल असते किंवा असे ग्लासेस असतात यूज अँड थ्रोचे. तर आपण सहसा कुठलीही ऑब्जेक्ट जे असेल जे आपल्याला कापायचं ते आपण 3 बोटांमध्ये ह्या धरतो आणि नंतर कांदा आणि कापत असताना त्या 3 बोटांवरच चाकू येतो. तर आपल्या 3 बोटांचं माप घेण्यासाठी ह्या ग्लासामध्ये मी ते 3 बोटं टाकले आहे आणि आपल्या बोटांच्या मापाने छान मस्तपैकी खून करून घ्यायची. खून केल्यानंतर काय करायचं, कैची घ्यायची आणि गोलाकार जसा आपल्या बोटांचा शेप आहे त्या पद्धतीने कैचीने कापून घ्यायचं. आता कैचीने कापून घेतल्यानंतर बघा बरोबर आपल्या बोटांच्या शेपचा तो शेप तयार होतो आणि त्याला बरोबर मध्यावर किंवा एका कडेने जिथे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तिथे असे 2 होल करून घ्यायचे. आणि लक्षात ठेवायचं, जर ग्लास असेल तर जर ग्लासाची जी कडा आहे ती वरच्या बाजूने नखांच्या बाजूने ठेवायचं, म्हणजे अधिक जास्त प्रोटेक्शन मिळतं. आता तुमच्याजवळ मिठाईचं डब्याचा बॉक्स जे रबर जे मिळतं ते रबर असेल तर ते, नाही तर प्रत्येकाच्या घरामध्ये हे रबर अवेलेबल असतं. आणि जे आपण ते 2 होल केलेले आहे त्याच्यामध्ये हे रबर अशा पद्धतीने ओवून घ्यायचं आणि वरच्या बाजूने त्याला लगेचच गाठ मारून द्यायची. गाठ पक्की मारायची. तर त्याला मी छान मस्तपैकी ना 2 गाठ मारून घेतलेल्या आहे आणि हे आपलं सुंदर असं जुगाड तयार झालेलं आहे, आपले बोट कापले जाऊ नये म्हणून. तर त्याला गाठ दिल्यानंतर बघा अशा पद्धतीने ना ते हातामध्ये टाकायचं आणि तुम्हाला कांदा, बटाटा, शिमला मिरची, टोमॅटो काहीही कापायचं असेल तर त्यावेळेस चुकून जरी सुरी तुमच्या बोटावर गेली तरी पण आपला बोट अजिबातही कापला जाणार नाही. बघा अशा पद्धतीने जर तुम्ही हे गॅजेट किंवा हे जर जुगाड तुम्ही जर वापरलं तर चुकूनही सुरी तुमच्या हातावर जाणार नाही आणि गेलीच तरी पण ह्या प्लास्टिकमुळे ती खाली सरकल्या जाईल आणि तुमच्या हाताला इजा येणार नाही. तर तुम्हाला हे जुगाड आवडलं की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचे जे काही टिप्स दिले आहे त्यापैकी सगळ्यात आवडती टिप कोणती होती ते सांगितलं तरी मला चालेल. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.